केंद्र सरकारनं केलेल्या GST सुधारणांची अंमलबजावणी बावीस सप्टेंबर म्हणजेच घटस्थापनेपासून सुरू होणार आहे. या सुधारणांचा नागरिकांना थेट आर्थिक फायदा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.
मोटरसायकली आणि ह्यांच्यावर देखील जी एस टी कमी झाला असल्या त्यामुळे सर्वसामान्य जे नागरिक आहेत ज्यांना ह्या लक्झरीज गा गाड्या घ्यायच्या आहेत, परंतु जी एस टी आणि इतर जे टॅक्सेस आहेत त्यामुळे लोक गाड्या घेण्याकरता कचरत होते. ह्या जी एस टी सरकारने कमी केला आहे, त्याचा फायदा सर्वसामान्यांना होईल आणि सर्वसामान्य ह्या गाड्या घेऊन आपली हौस पूर्ण करतील.
ते तर सगळ्यात छान एकदम निर्णय झालेला आहे. कारण काय, कॉमन मॅनसाठी सगळ्यात महत्त्व म्हणजे हेल्थ आणि हेल्थचे आणि आता सध्या लाईफस्टाईल त्याच्यामुळे एवढे लोक किती किती औषधं घ्यायला लागतात. ते बीपीचं झालं, डायबिटीज झालं, हल्ली कॅन्सर पण खूप प्रादुर्भाव झालेला आहे. तर हे सगळे जे औषधं त्याच्यावरती झिरो टक्के केल्याने खरंच म्हणजे अगदी तळागाळातल्या लोकांच्यासाठी पण ही औषधं आता किफायतशीर दरामध्ये मिळाली तर त्यांना खूपच फायदा होणार आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे तुमचा इन्शुरन्स, मेडिक्लेम याच्यावरती जो जी एस टीचं झिरो पर्सेंट केलेलं आहे त्याच्यामुळे तर सगळ्या स्तरातल्या लोकांना याचा खूप मोठा फायदा होईल.
जे वेस्ट मॅनेजमेंटच्या मशीन्स होत्या त्याला अठरा टक्के जी एस टी होता आणि आता आमच्यासाठी हा खूप चांगलं न्यूज आहे की अठरा टक्क्यावरनं ते आता पाच टक्क्यावरती आले, तर जवळजवळ तेरा टक्के हे कस्टमरला त्याचा बेनिफिट होईल. तर हे खूप चांगलं झालेलं आहे. म्हणजे तेरा टक्के हा एक चांगली अमाऊंट आहे आणि लोक आता वेस्ट मॅनेजमेंटमध्ये काहीतरी पैसे, स्वतःचे पैसे खर्च करून काहीतरी करायला बघतात, त्यांच्यासाठी हा खूप मोठा दिलासा आहे आणि खूप चांगली गोष्ट घडली.